जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते आणि त्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की दोन तारखेला होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर रवींद्र आरळी नगराध्यक्षपदासाठी आणि या अ मकरंदजी पुढे या, आम्ही तुम्हाला शोधतोय. आणि ह्या प्रभागाचे दोन उमेदवार आमच्या ताई आणि गौतम ऐवळे, पट्टण शेट्टी ताई. तर या आमदारांच्या मुला माझ्या आमदार म्हणजे सावंत, अरे मग तर मला अजून एकदा जायला पाहिजे. म्हणजे हे विजयी झाले आणि होतीलच तर मोठा विक्रम होणार आहे. विक्रम सावंतांच्या मुलाला पाडण्याचा विक्रम होणार. सकाळची वेळ सभेला सोयीची नसतानाही तुम्ही ज्या संख्येने आलात ते पाहता दोघांचाही विजय आणि रवींद्र आरळींचा नगराध्यक्ष विजय हा ठरलेला आहे. कारण वेळ सोयीची नसताना माणूस तेव्हाच वेळ काढतो ज्या वेळेला आपण त्या पक्षाशी बांधील असतो, त्या चिन्हाशी बांधील असतो, त्या उमेदवाराशी बांधील असतो, त्यांनी विजयी व्हावं असं त्याच्या घरातला माणूस म्हणून आपल्याला वाटत, म्हणून आपण आलो. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पार्टीचं पॅनल विजयी झालं तर विकासाला सोपं पडेल, कारण मोदीजी केंद्रामध्ये आहे, देवेंद्रजी महाराष्ट्रात आहेत, तर तिसरे र नरेंद्रमध्ये नरेंद्रमध्ये जो नरेंद्र आहे, देवेंद्रमध्ये जो देवेंद्र आहे, तो ह्या रवींद्रमध्ये पण आहे. आणि त्यामुळे आहे का माझा आवाज मोठा आहे, तर त्या तिन्हीमध्ये जो रवींद्र आहे, नरेंद्र, देवेंद्र, रवींद्र, तर ते जसं नावामधलं साम्य आहे तसं केंद्रामध्ये, राज्यामध्ये, जतमध्ये सत्तेमध्ये साम्य असलं तर विकासाला सोपं पडेल.
जत हे शहर अनेक गोष्टी इथे अजून पूर्ण करायच्या आहेत. मग आता मला कळलं की आमदार गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मागे लागून एक प्राणी संग्रहालय सँक्शन करून घेतलंय की ज्याच्यामध्ये जतमधल्या माणसाला संध्याकाळी फिरायचं आहे तर त्याला जशी चांगली गार्डन पाहिजे तसं असं काहीतरी बघण्यासाठी पाहिजे की ज्यातून तो मुलांना म्हणाले चल बरेच दिवस गेलो नाही आपण झूमध्ये जाऊ. त्यामुळे जतमध्ये जसा रोजगार निर्माण झाला पाहिजे त्यासाठी एम I D सीचा प्रयत्न चालला आहे, पूर्ण होईल आता एम I D C. मोठे उद्योग आले पाहिजेत, सगळ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तसं माणसाचं फक्त पोट नसताना त्याला मन असतं, ते मन भरण्यासाठी त्याला सिनेमा बघायचा असतो, नाटक बघायचं असतं, अशा प्रकारचं एखादं प्राणी संग्रहालय बघायचं असतं, एखाद्या चांगल्या गार्डनमध्ये जाऊन बायकोबरोबर गप्पा मारत बसायचे असतात. आणि त्यामुळे पोटाची भूक भागल्यानंतर मनाची भूक निर्माण होते. चांगलं मंदिर आहे, जाऊन जरा शांतपणे बसलो, मग वर्षातून एकदा तीर्थयात्रेला गेलो, असं पोटाची भूक भागल्यानंतर मनाच्या भुका निर्माण होतात. जतमध्ये आपल्याला लोकांची पोटाची भूक भागली पाहिजे यासाठी प्रयत्न करायचेच आहे, पण ही मनाची भूक भागण्यासाठी सुद्धा खूप गोष्टी आपल्याला या शहरामध्ये आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्यालाच मनोरंजन मिळेल असं नाही तर आजूबाजूच्याही गावातले लोक चला खूप सुंदर प्राणी संग्रहालय झाले आपण जाऊया. जतमध्ये एकदा लोक आले, जसं आता कोल्हापूरला आहे, अंबाबाईला आले की केवळ अंबाबाईचं दर्शन करतात का, हॉटेलमध्ये जेवतात, मग महाद्वारला खरेदी करतात, मग एखादा दिवस राहिले की हॉटेलचा बिझनेस वाढतो, रेस्टॉरंटचा बिझनेस वाढतो, साड्यावाल्यांचा वाढतो. हा कोल्हापुरी साज घेतले असतील कोल्हापूरला जाऊन तर कोल्हापुरी साजचा बिझनेस वाढतो. तसं जतमध्ये वेगवेगळ्या कारणाने बाहेरची लोक यायला लागली की ती फक्त त्या कारणाने येत नाही तर ते चार गोष्टी खरेदी पण करतात, त्यातून इथला व्यापारी श्रीमंत होतो. आणि एकदा त्या शहरातले लोक श्रीमंत झाले की त्या शहरामध्ये रस्त्याने हिंडताना सुद्धा खूप बरं वाटतं की किती लोक सुखी आहेत, समृद्ध आहेत. त्यामुळे रस्ते गटर वगैरे तर करू, पण ह्या मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी सुद्धा आगामी काळात खूप आपण करू. मोदीजींनी तर दोन वेळच्या जेवणाची पण व्यवस्था केली, पस्तीस किलो धान्य ऐंशी कोटी लोकांना गेले ते काही महिने काही वर्ष मोफत देतात. आता मला हे मान्य आहे की पस्तीस किलो धान्याने भागतं का नाही भागत, पण एका बाजूने रोजगाराच्या सुद्धा खूप संधी आपण निर्माण करतोय. महिला बचत गटाला कमी व्याजदराने कर्ज देणं, त्यांनी व्यवसाय करणं, स्वतःचं घर चालवणं, चार लोकांना नोकरी देणं, असं सगळ्या बाजूने माणूस सुखी कसा होईल असा मोदीजींचा आणि देवेंद्रजींचा प्रयत्न चालला आहे. रवींद्र अरळी एक डॉक्टर म्हणून तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, खूप फेमस डॉक्टर की ज्यांच्याकडे गेल्यानंतर गुण मिळतो. तर त्यांना एका बाजूने प्रशासक म्हणून सुद्धा, लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा चांगलं काम करण्याची संधी आपण द्यावी.
खोकीधारकांच्या काही समस्या आहेत असं मला गोपीचंद पडळकरांनी लिहून दिलं. निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासन दिलं तर तो गुन्हा असतो. तुम्ही मतं आकृष्ट करण्यासाठी आश्वासन दिलं असं म्हटलं जातं आणि माझ्यावर केस होईल. तर खोकीधारकांच्या सुद्धा समस्या दर आठवड्याला दोन दिवस मी सांगलीत असतो, कारण मी पालकमंत्री प्रवास पण करतो. दर आठवड्याला दोन दिवस असतो. त्या गोपीचंद खोकीधारकांना घेऊन येईल, त्याच्या आधी निवेदन पाठवेल, काय समस्या आहेत मी कलेक्टरांशी बोलून घेतो आणि सगळ्या समस्या आपण सोडवू. गेल्या एक वर्षभरामध्ये पालकमंत्री झाल्यापासून जी समस्या येईल ती सोडवली, जी समस्या येईल ती सोडवली. असं सांगली शहरातल्या, सांगली जिल्ह्यातल्या खूप समस्या मी सोडवतोय. खोकीधारकांचे सुद्धा प्रश्न सोडवू असा शब्द देतो. आणि आपण सगळे ना दोन तारखेला पहिलं तर मतदान करा. कोणाला करायचं ते तुमच्या मनामध्ये असतं. नाही कंटाळा आला, सगळे सगळे वाईटच आहेत, मग वाईटातला कोणतरी चांगला असतो ना, त्याला मतदान करा. तेव्हा असं भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करतो. आणि सकाळी एवढ्या लवकर स्वयंपाक अर्धवट ठेवून आणि सकाळची सिरियल रात्री चुकली तर ती सकाळी बघायची असते, तर ती सिरियल सकाळची न बघता माझ्या सगळ्या ताया आल्या आणि बाकीची मंडळी कामधंदा सोडून आले, त्याबद्दल आभार मानतो आणि माझं बोलून.